नमस्कार, मी रियाज मुजावर, All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. श्री बसवेश्वर प्रशालेत राखी पौर्णिमा मोठ्या उत्साहात संपन्न. निंबर्गी येथील श्री बसवेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय रक्षाबंधन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रशालेतील विद्यार्थिनी मुलाचे हौसन करीत राखी बांधून रक्षाबंधनाच्या शुभेच्छा दिल्या. प्रशालेतील 2008च्या बॅचचे माझ्या विद्यार्थ्याच्या वतीनं सर्व विद्यार्थ्यांना राखी भेटवस्तू खाऊ देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी प्रशालेचे प्राचार्य माननीय श्री नितीन झाडबुके होते, तर प्रमुख उपस्थिती इयत्ता 12वी 2008च्या बॅचचे माझे विद्यार्थी रविकांत स्वामी, सुभाष चौगुले, शिरशेल कोळे, अश्विनी वाघमारे, सविता गुरव, निलुफर मुजावर, विजयलक्ष्मी स्वामी, कल्लाप्पा गुरव, दिनेश बगले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी प्रशालेचे माजी विद्यार्थी श्री सुभाष चौगुले यांचे ग्रामसेवकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सन्मान करण्यात आला. अश्विनी वाघमारे व निलुफर मुजावर यांनी आपल्या मनोगताद्वारे विद्यालयात राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमाचे कौतुक केले. प्राचार्य झाडबुके सर यांनी आपल्या अध्यक्ष मनोगतातून सर्वांना रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देत माझ्या विद्यार्थ्याचे आभार व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रशालेतील सर्व अधिव्याख्याते, सहशिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक व आभार श्री बाबासाहेब आळगे यांनी मानले. ही बातमीवृत्त संकलन केले आहे All India Crime News एक्सप्रेसचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राहुल कोल्हापुरे यांनी.